निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner शहरात बारावी सायन्समध्ये शिकणाऱ्या मुलाच्या अंगावर स्कॉर्पिओ गाडी घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न. ही धक्कादायक घटना गुरुवारी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास विद्यानगर परिसरात घडली आहे. यामध्ये सतरा वर्षीय तरुण हा जखमी झालाय. या तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी ओंकार सुभाष लांडगे, कृष्णा सुभाष लांडगे, तेजस संजय पवार राहणार वडगाव लांडगा, तालुका संगमनेर या तिघांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. आज कोर्टात हजर केला असता चार दिवसांची पोलीस कोठडी त्यांना सुनावण्यात आलेली आहे. तर एका अल्पवयीन आरोपीला बाल सुधारगृहात अहिल्यानगर येथे हजर केला आहे. या घटनेचा पुढील तपास आता सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल फडोल हे करत आहेत. संगमनेर तालुक्यातील पठार भागावरील खंडेरायवाडी येथील सतरा वर्षीय तरुण हा संगमनेर शहरातील एका कॉलेजमध्ये बारावी सायन्सचं शिक्षण घेतो आहे. खंडेरायवाडी येथील पीडित सतरा वर्षीय तरुण व पिंपळगाव देपा येथील तरुणामध्ये जुने किरकोळ वाद होते. परंतु पिंपळगाव देपा येथील तरुणाचा रोष कमी झाला नाही. तो दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पीडित तरुण हा कॉलेजला बसने येत होता. तो स्टँडवर उतरला असता तिथे पीडित तरुण व त्याचा मित्र चहा पिण्यासाठी एका हॉटेलवर गेले. तेथे पिंपळगाव येथील तरुण व चार मित्र येऊन हॉटेलवर सतरा वर्षीय पीडित तरुणाला शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर सतरा वर्षीय पीडित तरुण हा घाबरून गेला. तो तिथून कॉलेजला जात असताना विद्यानगर परिसरामध्ये रस्त्याने जात नाही तेच पाठीमागून एम एच बारा डी एम अठ्ठावन्न चौसष्ट ही स्कॉर्पिओ गाडी भरधाव वेगाने आली व पीडित तरुणाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. पीडित तरुण सतरा वर्षीय तरुणाला स्कॉर्पिओ गाडीचा धक्का लागून खाली पडला. त्यावेळी तो जखमी झाला. पुन्हा गाडी मागे घेऊन अंगावर घालण्याचा प्रयत्न केला, परंतु पीडित तरुण हा सावध झाल्यानं तो बाजूला झाला. त्यानंतर त्याचा पा पुन्हा पाठलाग करण्यात आला. शहरातील मेन रोडवरील पीडित सतरा वर्षीय तरुणाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा गाडी घालण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सावध असल्यानं ते बाजूला झाले. मात्र तेथील एका छोट्याच्या बाळाला धक्का लागला व तेथील चहाच्या दुकानाचं नुकसान देखील झालं. तिथून पीडित तरुणाने थेट पोलीस ठाणं गाठलं व घडलेली सर्व घटना पोलिसांना सांगितली. त्यावरून पोलिसांनी आरोपी ओंकार सुभाष लांडगे, कृष्णा सुभाष लांडगे, तेजस संजय पवार या तिघांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. काल कोर्टात हजर केला असता त्यांना चार दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. तर एक अल्पवयीन आरोपीला बाल सुधारगृह अहिल्यानगर येथे हजर केलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल फडोल हे करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner.